दिपनगर प्रकल्पात चक्कर येऊन पडल्याने अभियंताचा मृत्यू. दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भुसावळ तालुक्यातील दिपनगर प्रकल्पातील सहाशे साठ प्रकल्पातील M B P L कंपनीत सर्व्हिसिंग करण्यासाठी आलेल्या अभियंताचा जिन्यावरून उतरताना चक्कर येऊन पडल्याने मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना सोमवारी दिनांक सतरा रोजी सकाळी अकरा वाजून वीस मिनिटांना उघडकीस आली. दीपनगरातील M B P L कंपनीच्या मशिनरीचे सर्व्हिसिंगसाठी अभियंता सुरेंद्र परब व सहकारी राजाराम साळुंके हे दोन्ही आले. काम आटोपून हे जिन्यातून खाली उतरत असताना परब यांना चक्कर आल्याने कोसळले. अन्य कर्मचाऱ्यांनी खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांची तपासणी करून मृत घोषित केले. परब यांचा मृतदेह ट्रामा केअर सेंटर येथे नेण्यात आल्यानंतर शवविच्छेदन करण्यात आले. या प्रकरणी भुसावळ तालुका पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तपास सहाय्यक फौजदार युनुस शेख करीत आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.